नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर बघा आज एकादश आहे. एकादश असल्यामुळे आज जरा थंडबे वाजून आलती. सासूबाई गेल्या तसं, सासूबाई देवाघरी गेल्या तसं जरा एकीला दोघी होता गप्पा मारायला, हे त्या गेल्या तसं सगळं सुनं सुनं वाटतंय, म्हणजे करमत नाही. त्याच्यामुळे पूजा उशिरा केली तुळशीची आज. बघा आज एकादश आहे, करमत तर नाही. सासू गेली तसं गप्पा मारू लागत होत्या लई. उरक झाली का पूजा तुझी, ये इकडं लवकर गप्पा मारायला. सासू जागेवर होत्या.
आज एकादस आहे, मग एखादा अभंग म्हणावा तुळशीचा.
आ
अभंग तुळशीचा म्हणावा एखादा.
तुळशीचा
हा.
म्हणते की तुळशीचा अभंग. काय चुकलं तर माफ करी जा माता बहिणीनो. झालं का तुमचं जेवण दुपारचं? आता दुपार होत आली, उशीर झाला तर झोपले होते थंड वाजायली म्हणून. पूजा मधली केली घरातली आणि इकडे यायचा यायच्या टायमाला थंड वाजून आली. कळशी ठेवली, दाजी आला, दाजीनं उठविलं. म्हणलं कळशी दारातच आहे, देवपूजा राहिली का तुझी करायची? म्हणलं थंड वाजून आली. आता सासू गेल्यामुळं करमत नाही, त्याच्यामुळं अवघड झालंय सगळं. तर दाजी आ
पंधरवाडी एकादस आहे आज. पंधरवाडी एकादस आहे ना आज.
बरं म्हणते अभंग म्हणते म्हणते.
अभंग म्हणावा एखादा तुळशीचा.
या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस. ही तुळस बाई म्हणे, ही तुळस काय म्हणती माता बहिणीनं ऐका नीट. ही तुळस बाई म्हणे कशाच केसन कान. ही तुळस काय म्हणती माता बहिणीनो, ही तुळस बाई म्हणे कशाच केस कान. हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गोस. हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गोस. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. ही तुळस बाई म्हणे, ही तुळस काय म्हणती माता बहिणीनो ऐका. ही तुळस बाई म्हणे वाऱ्यानं लवू किती. ही तुळस बाई म्हणे वाऱ्यानं लवू किती. आणि ही जग सावलीला शंकराची पिंड राहते. ही जग सावलीला शंकराची पिंड राहते. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस.
ही तुळसबाई म्हणे, बघा ही तुळस काय म्हणते, ह्या तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला, अव या तुळशीचा पाला वाऱ्यानं सारा गेला, माझ्या सावळ्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला, माझ्या सावळ्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. ही तुळस म्हणते, तुम्ही तरी बाई घरात झोपता, माझं कशाचं जिनं हाय, ही काय जिनं म्हणायचं का? म्हणून ही तुळस काय म्हणते ऐका. ही तुळस बाई म्हणे कशाचं माझं जिन, ही तुळस बाई म्हणे कशाचं माझं जिन, मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन, मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. या गाण्यातली बरंच माता म्हणून कडवं एक दोन राहिलेले आहेत, मला बी माहीत आहे, पण कसं आहे सध्या थोडीशी ताप आहे, थंडी वाजायला लागली, त्याच्यामुळे जरा थोडीशी हीच आहे मी आज.